संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि तरी देखील माझं कोणतेही भांडे किचनमध्ये लावले गेलेले नाहीत. तर इथे पसारा भरपूर पडलेला आहे. सगळे मी कपाटातून कपडे काढून ठेवले. मुलांना सांगितले तुम्ही तुमचे तुमचे कपडे चांगले फोल्डिंग करून ठेवून द्या. त्यांना कपाट वेगवेगळे दिलेली आहे, तर त्यांनी तयारी सुरू केली आहे फोल्डिंग करायला. इकडे मी किचनमध्ये माझा सगळा पसारा पडलेला आहे. किचन पूर्ण स्वच्छ करायचं होतं तर सगळा पसारा काढून ठेवलेला आहे, भांडे धुवून ठेवलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण क्लिनिंगचा व्हिडिओ आणि पूर्ण सगळं सेटअप लावल्यानंतरचा मी लास्टला व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्व भांडे लावल्यानंतर देखील मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आपण ट्रॉली कशी क्लीन करायची, तिला काढून कसं काढायचं, चिकटपणा कसा काढायचा आपल्या फर्निचरचा, ते देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इथं आता मी किचनमध्येच आहे. तर किचनमध्ये एक एक वस्तू मी व्यवस्थित लावणार आहे सगळीकडे. रात्रीचे 7:30-8 वाजण्यात आलेले आहे, तर मला हे सगळं एका तासामध्ये पूर्ण कंप्लीट करायचं आहे. तर आपल्याला फटाफट आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे, वेळ न घालवता आपण कामाला सुरुवात करूया. आता हा जो कोपरा आहे ट्रॉल्यांच्या बाजूला आहे, हा कप्पा आहे, याच्यामध्ये मी ट्रॉल्या बसवलेल्या नाहीत, त्यामध्ये मी डब्बे ठेवते. तर डब्बे आपल्याला त्याच्यामध्ये जे आपल्या घरातलं साहित्य असतं, म्हणजे आपला किराणा वगैरे करून आणतो, पिठं असतात भरपूर, ज्वारी बाजरीचे पिठं, गव्हाचे पिठं असतात, तर त्या पीठ ठेवण्यासाठी मी तो कप्पा बनवलेला आहे. इकडे ट्रॉल्यांमधून हे सगळे भांडे काढून आपल्या ट्रॉल्या देखील क्लीन करायच्या आहेत. आणि त्या ट्रॉल्यांच्या खाली खूप घाण राहते, तर एक मी तुम्हाला सजेशन देणार आहे, तुम्ही पुढे बघा. घरातले सगळे ओरडत होते, सगळा सामान एकत्रच काढून घेतलेला आहे, कपडे पण आणि किचन पण, सगळं आवारावर चालू आहे. संध्याकाळचे तुम्हाला दाखवते व्ह्यू. आता 7:45 वाजण्यात आले, तर पटापट मी पूर्ण क्लीन करते. छोटे छोटे डबे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, आतमध्ये मी ठेवलेले होते. तर हे सगळे मी हे जे कपाट आहे ते सगळे खाली करून घेणार आहे, खाली ठेवून देणार आहे. ते काढल्यानंतर आपल्याला त्याला वॉश करायचं आहे. खूप पाणी लावून आपल्याला क्लीन करायचं नाही, तर आपल्याला ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. ही डबे मी आधीच धुतले होते, गणपतीच्या वेळेस धुतले, त्यांना एवढी धूळ लागलेली नाही, तर त्याला ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. डब्यांच्या खाली जे आपलं फर्निचर असतं ते सनमाईक आपण लावलेलं असतं, ते चिकट होतं, तर त्याला काय करायचं आहे ते आपण बघूयात. आपल्याला छान असं कॉटनचं रुमाल घ्यायचा आहे आणि कॉटनच्या रुमालने आपल्याला ते क्लिनिंग करायचं आहे. एवढा पसारा झाला आहे की आता भांडे ठेवायला, डबे ठेवायला देखील जागा झालेली नाही. सर्व व्यवस्थित खाली ठेवून देणार आहे, म्हणजे ते वरचं प्लॅटफॉर्म रिकामा होईल आणि मला व्यवस्थित वरचं पुसता येईल, क्लीन करता येईल. तर सर्व आता मी तिथून काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक मग घ्यायचा, मगमध्ये पाणी टाकून त्यामध्ये शॅम्पू टाकायचा. तुम्ही डायरेक्ट घासणीवरती शॅम्पू टाकून सुद्धा क्लीन करू शकता एकदम इझिली. किती पण चिकट असेल ना झालेलं तरी ते निघून जाते.
तर पाण्यामध्ये टाकून जसं आपण केसांसाठी शॅम्पू यूज करतो तसं आपण हे फर्निचर यूज करण्यासाठी शॅम्पू यूज करणार आहे आणि त्याच्याने पूर्ण पुसून घेणार आहे. खूप ड्राय करून घ्यायचं, ओलं ओलं करायचं नाही. ओलावा असला की कॉक्रोच होतात, झुरळ होतात. आणि कुठेही आपल्याला पेपर ठेवायचा नाही आहे. कोणत्या पण फर्निचर हे आता बॉक्स तयार केले त्याच्यावरती आता काही जण काय करतात, पेपर ठेवतात, पेपरवरती मग डबे ठेवतात आणि काय होतं त्या पेपरच्या खाली झुरळ तयार होतात आणि ते एकदा झाले की नंतर आपल्याला ते आवरणे मुश्किल होते. महिन्यातनं जर आपण एकदा पूर्ण किचन क्लीन केलं ना तर आपल्या 6 महिन्यानंतर ही झंझटच नसते क्लीन करायची. पण आपण तसं करतच नाही. कितीही आपण आरडाओरडा केला, कोणीही काही बोललं तर तेवढ्यापुरतं आपण करून घेतो. मी हे वरचे जे बॉक्स तयार केलेले होते डबे वगैरे ठेवण्यासाठी तर ते पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी स्टीलचे डबे ठेवलेले आहेत. तर स्टील बाजूचं देखील आपण बाहेरचं देखील क्लीन करून घेतलं आहे. आणि डब्यांवरती आपल्याला माहिती नसतं, स्टीलच्या डब्यांचा एक प्रॉब्लेम असतो की आपल्याला माहिती नसतं कशात काय, तर त्याच्यामध्ये असं जे आपलं शॅलोटेप असतो त्याच्याने आपल्याला असं स्टिक करून घ्यायचं आहे. तर वरचं आपलं क्लीन केल्यानंतर खालचा भाग आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे पूर्ण स्वच्छ करायचा आहे. इथे देखील तेच आहे, मी मगाशी सांगितलं की आपल्याला पेपरचा वापर करायचा नाही आहे. तर ट्रॉल्यांच्या खाली देखील तुम्ही पेपर कोणी कोणी ठेवून देतं, म्हणजे कॉक्रोचला आपण आमंत्रण देत असतो. झुरळ जमा होतात. जेव्हा मी पेस्ट कंट्रोल करून घेतलं ना तेव्हा त्यांनी सांगितलं की खाली कोणताही कापड किंवा कोणताही पेपर ठेवू नये, त्यामुळे जास्त झुरळ तयार होतात. ती चुकी करायची नाही. महिन्यातनं किंवा 8 दिवसातनं आपण अशा ट्रॉल्या काढून घ्यायच्या, त्याला क्लीन करून घ्यायचं, ते चालतं. पण त्याच्यामध्ये पेपर काय काय ठेवून दिलं किंवा कोणताही आपण कार्पेट आणतो आणि तो ठेवून देतो, मग झुरळ होता, कॉक्रोच तयार होतात. तर ब्रशच्या साहाय्याने मी ते पूर्ण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. महिना झालं गणपतीला मी केलेलं, महिना झाला की मी हे इथले ट्रॉल्यांचं क्लीन केलेलं नाही. तर बघू शकता किती घाण निघाली आहे. सगळं एक एक व्हिडिओ बनवून किंवा एक एक कॅप्चर करून मी तुम्हाला नाही दाखवू शकत, तर मी इथं शॉर्टकटमध्ये थोडा बनवलेला व्हिडिओ आहे. जो माझा बाहेर मी डबे वगैरे ठेवलेले होते, सगळा सामान मी लावून घेतला, सगळं क्लीन करून घेतलं आणि रात्रीचे 12 वाजता मी हा व्हिडिओ बनवून पूर्ण क्लीन केल्यानंतर, जेवण वगैरे केल्यानंतर म्हटलं शेवटी आता आपण क्लीन करून जो व्हिडिओ बनवलेला आहे ते नंतर दाखवूया. सर्व स्टीलचे डबे मी एका बॉक्समध्ये तयार ठेवलेले आहेत. प्लास्टिकचे डबे आणि जो मसाले वगैरे असतात आपल्या थोडे थोडे वस्तू, साखर, चहा पावडर असे असतात, चटणी वगैरे, तर ती एका याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि जे पॅकिंग असतात, जे आपलं साबण वगैरे असतात, आपण जे स्टोरेजमधले आपण महिन्याचा जो किराणा आणतो थोडाफार, तो मी याच्यात ठेवलेला आहे. तर मी समोरचंच फर्निचर तुम्हाला दाखवते. माझ्या बॅक साईडला देखील मी बॉक्स बनवलेला आहे, तर ते क्लिनिंगचं व्हिडिओ मी नंतर टाकेल. पूर्ण माझा किचनचा व्हिडिओ नंतर मी अपलोड करेल. साळी साळी आपल्या असतात ते आपण पिठं वगैरे, इथं मी कढई वगैरे असतात, मोठे मोठे भांडे ठेवलेले आहेत. खाली मी जे स्टीलचे आपले काही भांडे असतात, इडली वगैरे डबे असतात, ते ठेवलेले आहेत.
आणि छोटे छोटे डबे असतात ज्याच्यामध्ये आपण काहीतरी मसाले वगैरे काही काही छोटे छोटे ठेवलेलं असतं. मी या फर्स्ट ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहे. सेकंडमध्ये जे टिफिनचे डबे भरपूर असतात ते टिफिनचे डबे एका ह्याच्यात ठेवलेले आहेत. काही कढई भरपूर जमा होतात, कुकर जमा होतात, ते एका ट्रॉलीमध्ये ठेवले. कप आणि वाट्या, चमचे, एवढे चमचे झालेत माझ्याकडे, 3 बॉक्स मी चमचे ठेवलेले आहेत. हे जे मी टाकून दिले, जे थोडे खराब झाले होते ते टाकून दिले. घरामध्ये प्लेटा देखील एवढ्या होऊन जातात स्टीलच्या की आपल्याला ते एकमेकांमध्ये ठेवावे लागतात. भांडे नाही भांडे नाही असं म्हणतो आणि जेव्हा आपण धुवायला काढतो तेव्हा बरेच भांडे निघतात. इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे मुलांना देण्यासाठी. तर रात्री मी हा व्हिडिओ पूर्ण करून घेतलेला होता. आणि तुम्हाला जर माझे बाकीचे व्हिडिओ बघायचे असतील, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.